शेतकऱ्यांच्या सुखदुःखात नेहमीच साथ देणारी व शेतकऱ्यांना नवीन नवीन योजनांचा लाभ देणारी बँक म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. या बँकेचा आज 108वा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त आज आपण इथे आलो आहोत. आपण या बँकेचे विकास अधिकारी गाडवे सर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या बँकेच्या वाटचालीबद्दल. सर नमस्कार. सर, आज तुमच्या बँकेचा 108वा वर्धापन दिन आहे, त्याबद्दल तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन. आणि सर, या वाटचालीबद्दल काय सांगाल आम्हाला?
आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना ही 4 सप्टेंबर 1917 रोजी, म्हणजे जवळपास आज 108 वर्ष ह्या PDCC बँकेला पूर्ण होत आहे. यानिमित्त आज आपण एक छोटासा मेळावा आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपले जे सर्व सभासद असतील, सर्व शेतकरी खातेदार असतील, यांच्यासाठी आपण एक छोटासा कार्यक्रम ठेवला आहे. तुम्ही पाहू शकता आता. त्यानिमित्त आपण काही योजना हे राबवणार आहेत. आपले जे विमा असतात, आपले जे सरकारी विमे ज्याला आपण म्हणतो प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, या योजनेचे फॉर्म वाटप, ते सगळे फॉर्म भरून घेणे, त्याच्यामध्ये सर्व सभासदांना जे फॉर्म भरतील त्यांना 2 लाखापर्यंत विमा संरक्षण अपघाती हे दिलं जाणार आहे. बचत गटांचा पण आपण मेळावा आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये बचत गटांची कर्ज त्यांना किती जवळपास सगळ्यात कमी म्हणजे जवळपास 4.5% व्याजदराने आपण बचत गटांना 10 लाखापर्यंत कर्ज वाटप करतोय, ती सुद्धा कुठलंही मॉर्गेज न घेता. ही एक सर्वात म्हणजे अशी आम्हाला जेवढे माहिती आहे त्याच्याप्रमाणे सगळ्यात कमी व्याजदर विना तारणी हे फक्त आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे दिलं जातं. आज पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व शाखांमध्ये जवळपास 300 शाखा आहेत आपल्या. या 300 शाखांमध्ये हा वर्धापन दिन आज सगळ्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये साजरा केला जातोय.
सर, शेतकऱ्याच्या मालाला प्रत्येकच वेळी भाव मिळेल असं नाही होत. ही बँक जी आहे ती शेतकऱ्यांना नेहमीच योजनांचा लाभ देत असते. तर आत्ताच्या कंडिशनला सरकारने कोणती तरी एक नवीन योजना काढलेली आहे का?
आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं पीक कर्ज जे 3 लाखापर्यंत आपण बिनव्याजी देतोय शेतकऱ्यांना, आणि ह्या फक्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त 2 जिल्हा बँका असं बिना व्याज 3 लाखापर्यंत पीक कर्ज दिलं जाते. हीच सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे. आत्तासुद्धा आपण जे मार्च म्हणजे खरीप हंगाम असतो मार्च 25चा, त्यावेळी जे लोकांनी भरणे केलेत, ज्यांनी कर्ज भरणा केला आहे तो आपण बिना व्याजी घेतला आहे आणि ते सोसायट्यांना जे तो जो सगळा व्याजाचा जो भार आहे तो आपल्या बँकेने उचललेला आहे आणि ते व्याजसुद्धा आपण सोसायट्यांना त्यांचा ताळेबंद हा एकदम चांगला व्हावा, त्यांचा नफा वाढावा यासाठी आपण त्यांना ही सगळ्या व्याजाची रकमेची परतावा पूर्ण पुणे जिल्हा बँकेने पुन्हा एकदा दिलेला आहे.
सर, बँकांच्या ज्या विविध कर्ज योजना असतात त्याबद्दल काय सांगाल?
आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे जवळपास 5 ते 6 प्रकारची कर्ज वाटप केले जातात. त्याच्यामध्ये आपलं सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी वर्ग, शेतकरी वर्गातील मुलं जवळ शिक्षणासाठी परदेशी 40 लाखापर्यंत कर्ज दिलं जातं आणि तेही सगळ्यात कमी व्याजदराने, फक्त 6.5% व्याजदराने हे शैक्षणिक कर्ज आपण बँकेमार्फत देतो. त्याचप्रमाणे आपण होम लोन जे की फक्त 8.5% व्याजदराने 70 लाखापर्यंत जे शेतकऱ्यांची मुलं आहेत, ज्यांना पुण्याला जे जॉबला आहेत, अशा लोकांसाठी फ्लॅट वगैरे किंवा घर बांधण्यासाठी आपल्या इकडे आपण जवळपास 70 लाखापर्यंत कर्ज वाटप केलं जातं आणि ते फक्त 8.5% व्याजदराने. बचत गटाचं मी जसं तुम्हाला सांगितलं, महिलांचं सक्षमीकरण व्हावं यासाठी आपण जवळपास 8.5% व्याजदर आणि जर रेग्युलर भरणा असेल त्या महिलांचा तर 4% परतावा आपण त्यांना देत असतो. याचाही आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि आपली शाखा आळेफाटा याच्यामार्फत जवळपास 15 ते 20 बचत गटांना कर्ज वाटप झालेलं आहे. जवळपास 50 ते 60 लाख हे कर्ज वाटप झाले आणि त्याचा व्याजाचा परतावा सुद्धा सगळ्या महिलांना भेटलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे सर्व सोसायटी, विविध कार्यकारी सोसायट्यांमार्फत जवळपास आता आपल्या आळेफाटा शाखेला संलग्न अशा 4 विविध कार्यकारी सोसायटी आहेत. त्याच्यामध्ये आळे विविध कार्यकारी सोसायटी, वडगाव आनंद विविध कार्यकारी सोसायटी, पिंपरी पेंढार विविध कार्यकारी सोसायटी आणि किसान पिंपरी विविध कार्यकारी सोसायटी अशा 4 विविध कार्यकारी सोसायट्या आपल्या शाखेशी जोडल्या गेल्या आहेत. त्यामार्फत आपल्या विविध शेतकऱ्यांना जवळपास 18 ते 20 कोटीपर्यंत पीक कर्ज वाटप या ठिकाणी आपल्या बँकेमार्फत दिलं गेलेलं आहे. त्याच पद्धतीने 3 लाखापर्यंतचं जे काही कर्ज वाटप आपण केलेलं आहे ते बिनव्याजी शेतकऱ्यांकडून आकारलेलं आहे. त्याच्यामुळं हा शेतकऱ्यांना याचा खूप मोठा फायदा झाला या कर्ज वाटपाचा.
सर, बँकेच्या वाटचालीबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर या बँकेला आज पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक 4 सप्टेंबर 1917 रोजी ही एक शाखा सुरुवातीला खेड या ठिकाणी एक नंबरची शाखा चालू होऊन आज तिचं वटवृक्षामध्ये रूपांतर होऊन जवळजवळ आज 300 शाखा आणि एक हेड ऑफिस अशा 301 शाखांमध्ये भव्य स्वरूपामध्ये ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक काम करत आहे 300 शाखांमार्फत. परंतु ही जर बँकेचं कामकाज पाहिलं तर ही शेतकऱ्यांची, तळागाळातील शेतकऱ्यांची एक अर्थवाहिनी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याचप्रमाणे ही आशिया खंडातील एक नंबर बँक आहे. बाकीच्या बँकांपेक्षा ही शेतकऱ्यांना निगडीत असलेली बँक आहे आणि खातेदारांना ही बँक जे कर्मचारी आहे ते देखील चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. हा शेतकरी वर्ग असो, हा थोडक्यात अडाणी असतो, त्यांना जास्त लिहिता वाचता येत नाही, परंतु ज्या काही अडचणी येतील ते कर्मचारी आमचे चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करतात. त्यामुळेच जो खातेदारांचा ओघ आहे हा जिल्हा बँकेकडे चालल्या पद्धतीने आहे. आणि ही बँक आहे जिल्हा बँक, हे तर पाहिलं तर आता स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर त्यामुळे ही जिल्हा बँकेने सुद्धा इतर नॅशनलाइज बँकेच्या बरोबरीने त्याच्यामध्ये ATM असेल, फोनपे असेल, गुगल पे असेल, त्याच्यानंतर मोबाईल बँकिंग ॲप असेल, अशा विविध प्रकारच्या स्पर्धात्मक डिजिटल बँकिंग यासुद्धा याच्यामध्ये सुद्धा उतरून चांगल्या पद्धतीने ती काम करत आहेत. त्यामुळे ही बँक आहे ती चांगल्याच पद्धतीने प्रगतीपथावर आलेली आहे आणि ही 108 वर्ष या पद्धतीनं चांगल्या पद्धतीमध्ये बँकेने कामकाज केलेलं आहे आणि यापुढे देखील चांगल्या पद्धतीने ते काम करेल. अशा पद्धतीने या बँकेला पुढे देखील या 108 वर्ष आणि पुढे चांगल्या पद्धतीने काम करेल अशा पद्धतीने मी या वर्धापनाच्या दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
सर, वर्धापनानिमित्त काय काय बँकेमध्ये आज उपक्रम राबवण्यात आले?
आज या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला 108वा वर्धापन दिन संपन्न होत असताना संपूर्ण जिल्हाभरामध्ये 301 शाखांमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. विशेषतः जुन्नर तालुक्यामध्ये 20 शाखा आहे, तर हा 20 शाखांमध्ये प्रत्येक शाखेमध्ये हा कार्यक्रम पुणे जिल्हा सहकारी बँकेचे एक ज्येष्ठ संचालक संजयराव काळेसाहेब असतील, त्याचप्रमाणे संचालिका पूजा बुट्टे मॅडम असतील आणि विभागीय अधिकारी कवडे साहेब, मुरादे साहेब व सर्व या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यामध्ये 20 शाखा, प्रत्येक शाखेमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. संपन्न होत असताना सर्व जे बँकेचे चांगल्या पद्धतीचे जे खातेदार आहेत ते खातेदार असतील, सोसायटीचे चेअरमन, सचिव असतील, सर्वांना या ठिकाणी आणि संस्थांचे पदाधिकारी यांना बोलवून त्यांचं या ठिकाणी बँकेचा स्वागत सत्कार करून बँकेच्या प्रत्येक शाखेमध्ये 20 शाखांमध्ये केक कापलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व खातेदारांना अल्पोपहार आणि प्रत्येकाला रोप वाटप अशा पद्धतीनं हा तालुक्यामध्ये सर्व 20 शाखामध्ये हा कार्यक्रम या आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शक आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, मार्केट कमिटीचे सभापती ॲडव्होकेट संजयराव काळेसाहेब, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका पूजा बुट्टे मॅडम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण जिल्हाभर कार्यक्रम संपन्न होत असताना तालुक्यामध्ये जुन्नर तालुक्यात 20 शाखांमध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहिलेला असेल, या ठिकाणी खातेदारांची असलेली गर्दी, त्या ठिकाणी खातेदारांनी बँकेबद्दल असलेली आत्मीयता या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त केलेली आहे. या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित राहिलेले बँकेचे हितचिंतक सभासद या सर्वांचं मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं आभार मानतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.